आणा इकडे. बसली केव्हाची. हा, काय झालं आता?
अरे
हा बोल.
कसं सांगू तुला?
जसं जमेल तसं सांगू.
अरे बाहेर कोणीच नाही रे.
ए येड आहे का तू? बाहेर कोण नाही. आता तर हवालदार त्यांच्याबरोबर गेलास तू. असतील पोलीस असतील, तू आला असेल तसंच.
ते खरं सांगतोय, बाहेर कोणीच नाहीये.
थांब.
साधी गाडी सुद्धा नाहीये बाहेर.
अरे गाडी नाही,
नाही.
काहीतरी चुकत असेल तुझं. असेल आता पोलीस गेले ना, ते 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 करत असतील पंचनामा. तुझं काहीतरी दृष्टीदोष झाला असेल.
नाही रे सम्या, तुला कळत कसं नाहीये? मला आता काहीतरी सुचायचं बंद झालं. बाहेर कोणी नाही. काय
अरे कोणी नाही म्हणजे काय?
काय करावं आता मला काही सुचत नाही. मला वाटतं ना,
एक काम कर, तुला माझी वाटलीच्या ऐवजी तू पूर्ण बाटली घे, थोडीशी पी, म्हणजे तुला कसं शांत झोप लागेल, तू निवांत झोपशील. म्हणजे कसं तुझं हे जे डोक्याला मळण आहे ना सगळं दूर होईल. घे बरं तू थोडी,
थांब, मी ग्लास घेऊन येतो. ग्लास घेऊन येतो मी.
जा घेऊन ये.
मला ना सुचायचं बंद झालंय आता.
काय हा पोरगा आहे ना, याच्या डोक्यात काय चालतं काय माहिती. अरे काय झालं तुला ओरडायला?
अरे अरे आत ते दोघं होते ना.
कोण दोघं? अरे आतमध्ये कोणीच नाही, तूच तर क्लास घ्यायला गेला. अरे आपलं किचन आहे ते, तिथं काय असणार आहे?
अरे ते दोघं नाही का, ते काय त्याचं नाव ते, हा बाबू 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 पिलिया आणि तो टपरी. हा टपरी.
हे बघ, तू आहे ना पिक्चर जास्त बघतोस. हे बाबू कालिया टपरी, अरे पिक्चर मधले असं काही नाही तिकडे. तू काही काय बोलतो?
अरे होते ना ते. बघ ना, तो बाबू नाही का, तो पहिले साधू म्हणून आला, नंतर नंतर तो फादर म्हणून आला. मी नाही का.
गप रे, काय बडबड करतोयस? कोण साधू, कोण फादर, काही बडबड करतोस.
अरे हो ना यार, खरंच आले होते ते.
असं कोणीही नाही.
तुला कळत कसं नाहीये?
अरे मला सगळं कळतंय, तुला कळत नाहीये मूर्खा.
अरे काय कळत नाहीये ते तरी सांग एकदाच.
अरे असं कोणीही नाही. बाबू पिलिया नाही, कालिया नाही, टपरी नाही, असं कोणीही नाही.
असं कसं काय बोलतोस तू? बरं ते जाऊ दे.
हा
मी काय म्हणतो, ठीक आहे, हा, ते सगळं जाऊ दे. तुला मोली आठवते? मोली मोली मोली.
अरे देवा,
मोली मोली.
आता ही मुली कोण?
ए, अरे मोली म्हणजे तुझी बायको.
<laughs> संध्या, अरे माझं लग्न कधी झालंय की माझी बायको मुली?
अरे तुला तुला हे बघ, ऐक ऐक ऐक, सॉरी सॉरी, हे बघ, तुझी म्हणजे माझी बायको. अरे म्हणजे आपल्या दोघांची बायको.
येड आहेस का? आपल्या दोघांची बायको एक मुलगी कशी असेल? काही बोलतोस. आणि लग्न कधी झालं रे? अरे वेड्या, तू काहीतरी चुकतोय.
अरे नाही चुकत मी. अरे ती मला ना, मला आता कसं तरी व्हायला लागलं. मला आहे ना आता.
मला असं वाटतंय की मी तुला घ्यायलाच नको सांगायला हवं.
हा. ए
तुला जास्त झाली, तू खूप घेतलीस.
घाबरे, कधी घेतली मी?
अरे आत्ता नाही का घेतलीस तू?
अरे कधी घेतली मी? हे बघ तुला सांगतो, तू बाटली आणलीस तेव्हा आधी साधू आला, नंतर पात्र आले, नंतर पराग आला, नंतर तू आला, नंतर पोलीस आले, सगळे आले, मोली आली.
हा सांग बरं. हो, मी बाटली आणली.
अरे मग मी घेतली कधी?
गपरे, कोण साधू, कोण मोली, कोण पराग? आणि अरे तू बोलतोय काय बडबड करतोय तुला कळतंय का? काय बडबड करतोयस?
मला असं वाटतं मला आता झोपायची वेळ.
हा तू एक काम कर, तू आहे ना झोप, आज जाऊन मस्तपैकी झोपून घे, म्हणजे तू शांत होशील. हा
बरोबर बरोबर. अरे पण तिकडे कसं जाऊ? अरे तिथे मोली आहे ना. <laughs>
अरे आता ही कोण मोली? मोली नाहीये तिकडं अशी, असं कोणीच नाहीये, असं कोणीही नाही.
अरे आहे मोली.
अरे नाही, मी सांगतो हे सगळं असं काही नाही मित्र.
थांब, तुझा विश्वास बसत नाही ना, मी आलो आत्ता बघून.
अरे तिकडे कोणी नाही. काय बडबड करतोय हा?
<laughs> आहे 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 आहे, आत मुली आहे.
असं कोणीही नाही, माझा ठाम विश्वास आहे. तू काहीतरी तिकडे बघून आला असशील आणि बडबड करतोयस.
नाही नाही विश्वास बसला.
नाही,
चल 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 चल, तुला दाखवतो आहे का नाही मुली.
चल.
चल.
बघितलंस? बघितलंस? बघितलंस?
आहे कोणी?
मूर्ख, केव्हाचा बोलतोयस?
अरे, अरे मग होती रे.
अरे असं कोणीही नाही आणि कोणीही आपल्या घरात असं कोणी आलं नाही.
अरे होती ती, तुला कळत कसं नाही?
अरे मला सगळं कळतंय पण तुला कळत नाही मित्रा.
अरे इथे ते मालक होते ना.
अरे कोण मालक? अरे आपले मालक तर केव्हाच वर गेले. काय बोलतोयस तू?
अरे म्हणजे मालकांचा जुळा भाऊ, जुळा भाऊ होता ना, जुळा भाऊ. हा.
मालकांना कुठलाही जुळा भाऊ नाहीये. मालक एकुलता एक होते आणि मी भाडं भरतो, मला माहितीये.
नाही रे नाही, होते मालक होते.
अरे नाही बा, अरे तुला काय सांगू, जाऊ दे, तू तू शांत बस बरं जरा.
हे बघ, तू जर असं म्हणशील ना तर मलाही ना घ्यावीच लागेल. अरे याची बाटली कुठे?
कसली बाटली? कसली
अरे ती याची मदिरा, मदिरा.
मदिरा?
हा.
केव्हापासून प्यायला लागलास तू? अरे आपण पित होतो का कधी? अरे आपण कधी घेतली तरी का? साधी थेंबालाही आपण स्पर्श करत नाही आणि तू.
ए, तू चेष्टा करतोस ना?
अरे मी कशाला चेष्टा करू?
नाही, चेष्टा करतोस तू. दे ना, दे दे, मला आता गरज आहे तुझी, दे.
ए मूर्खा, मी कोणाला पाजतही नाही आणि पितही नाही.
हा? हा? अरे मगाशी तर पण.
अरे तुझ्या डोक्यात काय चाललंय? अरे हो, आपण डॉक्टरकडे गेलो होतो, तुझी ट्रीटमेंट चालू आहे ना, तू गोळ्या घेतल्यास का?
हा? हा. हा.
बरोबर आहे, तू वेळेवर गोळ्या घेत नाही आणि असं करत बसतोस.
नाही म्हणजे ते
नाही घेतले ना गोळ्या?
नाही, घेतल्या होत्या मी गोळ्या, घेतल्या होत्या गोळ्या, घेतल्या होत्या मी.
तू नसतील घेतल्या म्हणून ही बडबड करतोयस तू.
नाही रे, घेतल्या होत्या मी गोळ्या, मला आठवतंय, मला आठवतंय, घेतल्या होत्या मी गोळ्या.
नाही नाही, अरे तू नाही घेतल्या.
ए अरे मी काय वेडा आहे का? कळत नाही का तुला?
अरे मग कोण आहेस तू? <laughs> कोण आहेस तू? <laughs>
सम्या, ए सम्या, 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 ए अरे ये ना इकडे, असेल वेडा इकडे सगळीकडे. सम्या, सम्या गेलास आज. आज लवकर गेलास तू.
तसंही त्या दिवशी लवकरच गेलास. नाही म्हणजे आजही मला तो दिवस आठवतो. आपण दोघं पार्टी करून आलो. वाईट रे दारू वाईट, खरंच दारू खरंच वाईट आहे. सोन्यासारखा तू माझा मित्र. पण दारू पिली ती पिली, पण वाड्यापाशी आल्यावर तुला सिगरेटची तलब झाली. गेला समोर त्या पप्याच्या टपरीवर सिगरेट प्यायला. तेवढ्यात ती मुली आली. तुफान पाऊस चालू होता, तिच्या गाडीचा ब्रेक फेल झाला होता आणि ती धाडकन त्या टपरी सकट त्या झाडावर आदळली. गेला मित्रा, तूही गेलास, पप्प्याही गेला, तिथे बाब्याही उभा होता आणि तोही गेला आणि ती मुलीही गेली. नाही, मी तुम्हाला वाचवायला येणार होतो तेवढ्यात ते पोलीस बहुधा ते त्या मुलीच्याच मागे लागले असेल. त्यांचीही गाडी त्या पावसात स्लिप झाली आणि तुमच्या गाडीवर जाऊन आदळली. मला आठवत याच अशा दिवशी एकदा अशाच अपघातात आपले मालकही गेले होते. कदाचित तेच तर आपल्याला बोलवत नाहीये. नाही म्हणजे आता माझी यातून सुटका कशी? म्हणजे एकतर तुम्हाला तरी मुक्ती मिळाली पाहिजे, नाहीतर माझा तरी अपघात झाला पाहिजे, मग तिथून सुटका. मला अजूनही दिसताय ते. ते बघा, ते बघा, तो बाबू आला, बाबू. ए ओ महाराज, बम बम बोले. ते कोण पप्पी आहे का? ए अरे इन्स्पेक्टर आला, इन्स्पेक्टर. नमस्कार साहेब, नमस्कार, नमस्कार, नमस्कार साहेब, नमस्कार. कोण मुली? ए सम्या, अरे मुली कुठे आहे? अरे मालक आले तुझा मालक. हा मालक आले, मालक. हा हवालदार साहेब, हवालदार साहेब, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आता आता मला आता लवकरच इथून मुक्तता झाली पाहिजे माझी सुद्धा. पण मुली हवालदार साहेब, इन्स्पेक्टर.